सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात, शुभ प्रभात. दत्त माझा मी दत्ताचा, रचना श्री गुरु दत्तचरणी अर्पण. दत्त म्हणजे करुणामूर्ती, दत्त म्हणजे शांतता. दत्त म्हणजे करुणामूर्ती, दत्त म्हणजे शांतता. दत्तातच तर आहे माऊलींनो आपली खरी प्रसन्नता. दत्तातच तर आहे माऊलींनो आपली खरी प्रसन्नता. तर जिथे खरी शांतता, प्रसन्नता आहे तिथे कुठल्याच प्रकारच्या चिंता, काळजी, संसार दुःख याला जागाच उरत नाही, नाही का? तर प्रसन्नता या शब्दाचा खरा अर्थच असा की जिथे आपले अंतःकरण शांत होते, स्वच्छ होते, ती म्हणजे प्रसन्नता. तर अशी ही प्रसन्नता दत्तभक्तांना केवळ दत्त महाराजांच्या सानिध्यातच मिळू शकते, नाही का? दत्त महाराजांच्या सानिध्यात येणं, त्यांचे नामस्मरण करणं म्हणजे पूर्वजन्मीचे पुण्यच म्हणायला पाहिजे. तर प्रसन्नता म्हणजे एक प्रकारे मनाचा समतोल साधणं व आपण कशाही परिस्थितीमध्ये असू दे, असेल तसे प्रसन्न राहता आले पाहिजे. हे असे आहे का? हरकत नाही. बरं, ते तसे आहे का? तरीही हरकत नाही. तर थोडक्यात काय, तर कुठल्याही परिस्थितीमध्ये माणसाने मनाचा तोल जाऊ न देता आनंदी राहणं, दत्त नामस्मरण करणं म्हणजेच प्रसन्नता. थोर थोर संतांनी त्यांच्या आयुष्यात किती संकटांना सामोरे जावं लागलं. स्वतः श्रीरामचंद्रांना 14 वर्ष वनवास पत्करावा लागला, तर त्यांच्यापुढे आपणा पामरांना हे संसाराचं, ते पण लहान सहान गोष्टीत उदास होणं, खिन्न होणं हे टाळलं पाहिजे. या लहान सहान गोष्टींमुळे आपण आपली प्रसन्नता जाऊ देऊ नये. अलीकडच्या काळात पाहिलं तर अगदी लहान लहान मुलंही त्यांच्या परीक्षेत त्यांना कमी मार्क पडले की ते लगेच नाराज होतात. काही काही जण तर लगेच आत्महत्या करतात. एवढं सोपं आहे का हो आयुष्य? आपलं एवढे महत्त्वाचे असतात का हो हे मार्क्स, जे आयुष्य संपण्यास कारणीभूत ठरतात? तर याच वेळेस अशा लहान सहान प्रसंगात मनाचा तोल सांभाळता आला पाहिजे. अशा वेळेस आपण आपल्या मनास शिकवलं पाहिजे की काय फरक पडणार आहे एखादी अमुक गोष्ट नाहीये तर. माणसं जातील, पैसा जाईल, गोष्टी आपल्या मनासारख्या होणार नाहीत इतकंच ना. तर यासाठीच मनास थोडं वळवावं, त्याला प्रसन्नता शिकवावी व दत्त महाराजांच्या आश्रयास आणावं. आपल्या आयुष्यातील मोठे प्रसंग, दुःख सहन करण्यासाठी नामस्मरणाचा, दत्तनामाचा आपण अभ्यास केला पाहिजे. दत्तनामात मनास रममाण केले पाहिजे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.